आज आपण काय शिकणार आहे? कमी आणि कमी आणि. आता तुम्हाला हे काय दिसते रे? चावी. आणि हे काय आहे? हा, ह्या दोघांमध्ये काय जास्त आहे रे? चावी. आता ह्या खडूमध्ये आणि ह्या पेन मध्ये काय जास्त दिसतंय रे? Pen. Very good. आता ह्या सगळ्यांमध्ये काय, आता हे मॅचेस बॉक्स आहे, चावी आहे, खडू आहे आणि पेन आहे. ह्या सगळ्यांमध्ये काय कमी आहे रे? काय कमी आहे? आणि सगळ्यात जास्त काय आहे? Very good. म्हणजे कमी आणि जास्त, हे तुम्हाला समजलं? Very good. टाळ्या वाजवा.